तुम्ही मकर राशीचे आहात? मग हे नक्की ऐका, कारण यामुळे कदाचित तुमचं नशीब बदलू शकतं. तुम्ही जर काही गोष्टींकडे बारकाईने लक्ष दिलं तर तुम्ही प्रगतीचं शिखर गाठू शकता. तुमची आर्थिक अडचण असो किंवा तुमच्या नोकरीचा प्रश्न, या सर्व गोष्टी सुरळीत चालू शकता. मकर रास ही शनिग्रहाच्या अधिपत्याखाली येते आणि म्हणूनच मकर राशीच्या लोकांचं आयुष्य इतरांपेक्षा थोडं कष्ट, संयम आणि शिस्त या तीन शब्दांभोवती फिरत असतं. या राशीमध्ये एक विशेष आत्मिक बळ लपलेलं असतं, जे इतर कुठल्याही राशीत इतक्या तीव्रतेने दिसून येत नाही. मकर राशीच्या व्यक्तींमध्ये एक प्रकारची स्थिरता आणि खोल भावनांचं गूढ असतं. त्यांना सहज समजून घेणं कठीण असतं, कारण ते आपली भावना लपवतात, पण त्यांचं मनोबल अफाट असतं. शनिग्रह हा कर्माचा प्रतिनिधी असल्यामुळे मकर राशीचे लोक हे फार मेहनती, काटेकोर आणि जिथे इतर थांबतात तिथून सुरुवात करणारे असतात. त्यांच्या आयुष्यात यश लवकर येत नाही, पण एकदा की आलं की ते कायम टिकून राहतं. मकर राशीच्या लोकांनी अधार्मिक किंवा चुकीच्या मार्गाने पैसे कमवले तर त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतात. पण जर त्यांनी नेहमी प्रामाणिकपणा ठेवला तर शनी त्यांना इतकं मोठं यश देतो की ते पाहून लोक अचंबित होतात. करिअरच्या बाबतीत या व्यक्ती उत्तम व्यवस्थापक, अधिकारी, इंजिनियर, वास्तुविशारद, शेतकरी किंवा कृषीविषयक तज्ज्ञ किंवा शिस्तप्रिय क्षेत्रांमध्ये यशस्वी होतात. ही लोकं थोडे एकलकोंडे जीवन जगतात, पण त्याचा त्यांना त्रास होत नाही. त्यांचा मित्रपरिवार खूप मोठा नसतो, पण जे असतात ते विश्वासू आणि वर्षानुवर्ष टिकणारे असतात. मकर राशीच्या स्त्रिया फारच कर्तबगार असतात. त्या आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ असतात. जबाबदारीला निष्ठेने पार पाडतात. या राशीच्या लोकांनी जीवनात अधिक यशस्वी होण्यासाठी काही विशिष्ट उपाय आणि नियम पाळले तर त्यांच्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल घडू शकतो. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे शनिदेवाची कृपा मिळवणं. दर शनिवारी शनिदेवाची पूजा करणं, शनी मंदिरात तेलाचा दिवा लावणं, काळ्या तिळाचं दान करणं किंवा गरिबांमध्ये अन्न वाटप करणं हे उपाय अत्यंत लाभदायक ठरतात. विशेषतः जर तुमच्या आयुष्यात काही आर्थिक अडचणी, घरातले वाद किंवा नोकरीत काही अडचणी येत असतील तर हे उपाय तुम्हाला शनीची कृपा मिळवून देतील. यासोबतच ओम शम शैनेश्वराय नमः हा मंत्र दररोज एकशे आठ वेळा जप केल्याने मानसिक स्थैर्य वाढतं आणि संकटांचा प्रभाव कमी होतो. मकर राशीच्या लोकांनी त्यांच्या बोलण्यात आणि कृतीत प्रामाणिकपणा ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण शनी हे कर्माचे प्रतीक आहेत. जर त्यांनी कोणावर अन्याय केला किंवा चुकीचा मार्ग स्वीकारला तर त्याचा परिणाम त्यांना मोठ्या प्रमाणात भोगावा लागू शकतो. म्हणूनच सत्य, नीतिमत्ता आणि संयम या तत्वाचा आधार घेत जगणं हे त्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं ठरेल. या व्यक्तींनी कोणतीही घाई गडबड न करता प्रत्येक गोष्ट ठरवून नीट आखून त्याप्रमाणे करणं जास्त फायदेशीर ठरेल. तसंच दर रविवारी किंवा अमावास्येला आपल्या पितरांची आठवण करून श्राद्ध सदृश काहीतरी करावं.
जेणेकरून पितृदोष असेल तर तोही कमी होतो आणि कुलाच्या आशीर्वादाने प्रगती होते. घरामध्ये मकर राशीच्या लोकांनी वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायला हवी, जसं की दक्षिणमुखी देवघर टाळावं, घरात नेहमी स्वच्छता राखावी आणि दर शनिवारी घरात लोखंडी किंवा काळ्या रंगाच्या वस्तूची विशेष स्वच्छता करावी. तसंच कामाच्या ठिकाणी दक्षिणेस काळा फलक किंवा काळा गोमीट ठेवणं लाभदायक ठरू शकतं. धार्मिकदृष्ट्या मकर राशीच्या व्यक्तींनी दर सोमवारी महादेवाची उपासना करणं फायदेशीर ठरेल. शिवलिंगावर पाणी आणि काळं तीळ अर्पण करावं आणि ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळते आणि आध्यात्मिक विकासही घडून येतो. याशिवाय दर शनिवारी हनुमान चालीसा पठण किंवा बजरंग बाणाचा पाठ करणंही मकर राशीच्या लोकांना नेहमी बल आणि आत्मिक शक्ती देत असतं, कारण हनुमान आणि शनी यांच्यातील संबंध सकारात्मक असून हनुमान उपासनेमुळे शनीचे दोष दूर होऊ शकतात. मकर राशीच्या लोकांनी जर का हे नियम आणि उपाय पाळले आणि केले तर त्यांच्या जीवनातील अडचणी कमी होऊ शकतात आणि ते चांगल्या प्रकारे जीवन जगू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जर या राशीबाबत किंवा आणखीन दुसऱ्या कोणत्या राशीबाबत जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये लिहून विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.